काय करायचं?
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. आता मी नाही येऊ पहा ते पहा. आता इकडं ना आमचे घर कसं आहे, कुठे राहतो हे तुम्ही पहा, मी तुम्हाला दाखवतो.
आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.
हे आमच्या घरचे आमचे माणसं इथं. हे पहा, हे घर आहे आमचं.
माणसं नाही, मालक म्हणायचं.
पहा, हा बा इथं का नाही गौतम बुद्ध, इथं बाबासाहेब इथं,
चमचा आहे का चम चष्मा?
इथं पण इथं हे शिवाजी महाराज इथे इथं. हे पहा, आमच्या घरी पाहुणे आले. हे आमच्या घरी पाहुणे आलेले इथं, जवाई आणि मुलगी. जेवढं केले नेमके. हे पहा, हे हे पण घर आहे.
दिसते बरं आहे काय?
इकडं पहा आधी <laughs> काय चालू आहे बरं बरं हे ना.
दिसते शालू सुद्धा का?
हो, मस्त दिसते, मस्त दिसते.
नेऊ मग.
हो, बाबा ती पळून जायला लागली. पाय, आम्ही इथं नाशिकमध्ये राहतो. खेड्याकडे हा, खेड्याकडे हो. हे पहा, हा बा इथं राहतो. इतक्या सातव्या मजल्यावर आम्ही. आणि पहा, हे कानी गार्डन आहे. हे बा गार्डनात कानी हे लेकरं पहा खेळतात. हे का पाय पहा किती गार्डनात इथं नाही का. इथं राहतो. नाही पाय, हा बा इकून का नाही पेरूचा मळा आहे. ह्यो मळा पेरूचा आहे. बा तिकडं ते आंबे येतं, इथं पण आंबे लावलेले आहेत. हा बा तिकडे इथे येतं. हा बा आम्ही इथं राहतो. पहा हे ह्या बा सातव्या मजल्यावर आम्ही. हे बाई हे ना पहा.
कशात नाही म्हणे.
काय
इकडं लावला होता.
कुंकडा लावता राहिला लाव. कुठं लावसान बरं कोणी हे मारा ना.
नाही नाही, मी कोण्या जागी लावतो पाय ना परिसर.
हो, कशा जाग्यात?
हे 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 डबकं आहे का? हे सरकार डबकं तशालेच लावतो.
हो हो हो
ज्याला चिटकवेल हे त्यालाच चिटकवायचं, असा मेळ आहे.
हो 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 हां हां, मग त्याच्यामुळं म्हणतो.
जे जिथं चिटकवेल नाही तिथं चिटकवायचंच नाही ना.
हो का. इकडं का नाही आपा इकडं नाशिक तेवढं आहे. आपा इकडं शेती आहेत. हा बा इकडं, बा तिकडं माळा दिसा लागले. पा तिकडं माळा येतं. हा पा इकडं लगे आमच्या इकडं ना लगे आम्ही शेल्यावरला टो टोकारो. हा पा हे इकडं पा, इकडं पण माळा दिसतात बा तुम्हाला. तिकडं लांब पण सातव्या मजल्यावर पूर्ण दिसते.
हे का हे सातव्या मजल्यावर हाव आम्ही. हवाय माणसं बसेल तर लेकरं खेळायला लागले. ह्या पोरी व्यायाम करतात, पळतात पुन्हा. हवा ते लेकरं खेळतात आता तिथं किती लेकरं येतं पहा. गार्डन आहे म्हणजे गार्डन आहे कशाचं, म्हणजे लेकराला नोकऱ्या लागतात ना त्याच्यासाठीच आहे. एका ह्याच्यात नाही फक्त खुर्च्या राहतील म्हणतात, काहीच नाही खेळायसाठी. पा लेकराला पूर्ण लगे एटो झट लगे हे लफाडे म्हणजे कुठेच काही नाही असे खेळायले पळायले लेकराला चेंडू खेळायले व्यायाम करायले. त्याच्यामुळे अन हे झाडं झुडं आहेत ना फक्त पा बाजूने येतात फक्त हे म्हणजे जायचा रस्ता आहे ना बा ते.
जाऊ का आणायचं फोन कुठे काय आणायचंच नाही ना.
हो फोन फोन चालला का? नाही फोन फोन न्या. आमच्या घरचे चालले आता माळवा नाही चालले, काहीतरी भाजीले घेऊन येतो म्हणतात. हे चालले फोन घेऊन जा आणि प हे कर जा पाहून सवरू ना ना पायी चालले आता. हे पेरूचा मळा आहे आता इकडं जांब हे आपलं काय आंबे हेत. इकून चौकून हा गार्डन आहे चौकून हा यायले बा तसं हा इकून हे ना इथून आमच्या आमच्या बिल्डिंगपासून हे आमच्या बिल्डिंगपासून पा इथून करावं लागते. हवा ती तिकडं जाते पा तिथून डबल कलटात तर पा इथे येतात, इथून डबल इकडे येतात. वा इकून हे काम चालू आहे म्हणजे आमच्या खाली ना ते हे करायचं म्हणून काम चालू आहे तिथं. हे लेकरं लयच असे म्हणजे लय रोषणाईचं आहे इथं बरं. पण आम्ही गावाकडून आलो तर पण करमलं नाही, महिना दोन महिने नाही करमलं, पण आता आता करमायला टिका लागला. बहीण भावांनो व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. काय समजत नाही अडाणी आहे बरं आम्ही, अडाणी म्हणजे अडाणी गावाकडे म्हणजे खेड्याकडे हो आम्ही.